Hi guys, welcome to my channel. मी रुपाली तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच महत्त्वाचा होणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. जसं की तुम्ही थंबनेल बघितलाच आहात की मी आज तुम्हाला सांगणार आहे आपल्या भाजीपाला तुम्ही 15 दिवसापर्यंत महिनापर्यंत कसं व्यवस्थित नीटनेटका ठेवू शकता. आपण कधीही थोडासा भाजीपाला आणत नाही, आपल्याला सारखं सारखं मार्केटमध्ये जायला भेटत नाही, त्याच्यामुळं आपण जास्तच भाजीपाला आणतो. त्याच्यामुळे काय होतं की एक एक वेळा भाजीपाला खराब होण्याची शक्यता असते जर आम्ही नेग्लेक्ट केलं तर. तर ज्यावेळी आपण भाजीपाला आणतो त्यावेळी मी अक्षरशः सगळ्या भाज्या जे जे मी आणते त्या अगदी स्वच्छपणे धुते आणि मी ते साईडला तसे रुमाल हातरलेले आहे तसे छान स्वच्छ रुमाल हांतरून घ्यायचे आणि जे काही तुम्ही व्हेजिटेबल्स आणलेला आहात तर ते स्वच्छ अगदी धुवून घेऊन त्यांना तसं पसरून ठेवायचं. पसरून ठेवल्यामुळे काय होतं की तो भाजीपाला लगेच वाळला जातो आणि आपल्याला फ्रीजमध्ये स्टोअर करण्यास मदत होते. आणि कसं होतं की आपल्याला सकाळी ना स्वयंपाकघरामध्ये गडबड असते, सकाळी डबे बनवायचे असतात, लवकर स्वयंपाक आवरायचा असतो. तशा वेळेला हे अशी पद्धत खूपच मदत होते की आपण गडबडीच्या वेळेला त्यावेळेला ना न धुतलं तरी चालतं, गडबडीत पटकन आपण घेऊन ते भाजीपाला बनवू शकतो आणि ते आपण असं स्वच्छ करून पुसून स्टोअर केल्यामुळे ते व्यवस्थित टिकतं, फार दिवस टिकतं. 15-20 दिवसापर्यंत तुमचा भाजीपाला खराब होणार नाही. आणि काही अशा भाज्या आहेत म्हणजे लाल माठाची भाजी किंवा मेथीची भाजी असे जे भाज्या आहेत त्या आपण धुवून नाही ठेवू शकत. त्या धुवून म्हणजे आज धुतलं तर वाळवून ते आपण दुसऱ्या दिवशी करायलाच पाहिजे, ते तर खराब होतात. आणि मी एक सजेस्ट करते की जर तुमच्याकडे स्टोरेज बॉक्स जर जादा असतील तर प्रत्येकासाठी तुम्ही वेगवेगळे स्टोरेज बॉक्स तुम्ही ठेवू शकता. वेगवेगळ्या बॉक्सेसमध्ये स्टोरेज करून ठेवला तर सकाळी तुम्हाला सकाळी म्हणा किंवा सायंकाळी स्वयंपाक करताना ते पटपट मिळतील आणि स्वयंपाकसुद्धा लगेच होईल, टाईमसुद्धा वाचेल आणि परत ते व्यवस्थितसुद्धा राहतील. एकत्र ठेवल्यामुळं काय होतं की एकमेकाला लागून किंवा म्हणजे एकत्र असल्यामुळं ते एक जर कोणता तरी टमॅटो म्हणा किंवा काय पण बाद झाला, कुजला तर ते बाकीचेसुद्धा कुजले जातात. जर तुम्हाला असं वाटते की त्या भाजीमध्ये पाणी अजून आहे तर तुम्ही ते स्वच्छ एकदम दाबून कापडाने दाबून त्याचं पाणी तुम्ही घालून घ्या आणि व्यवस्थितपणे फ्रीजमध्ये स्टोअर करा. जर या पद्धतीमध्ये माझंसुद्धा काहीतरी चुकलं असेल तर तुम्ही मलासुद्धा tips देऊ शकता, सांगू शकता की असं नको असं कर, मी तर असं करते, त्याच्यामुळे माझा भाजीपाला व्यवस्थित राहतो. त्याच्यामुळे मला वाटलं की हा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करावा, कारण तुमचा वेळही वाचेल आणि भाजीपालासुद्धा वाचेल. महत्त्वाचं म्हणजे कोथिंबीर. कोथिंबीर आपल्याला प्रत्येक दिवसात सारखं लागत असते. ब्रेकफास्टपासून धरून ते डिनरपर्यंत आपण प्रत्येक वस्तूमध्ये आपण कोथिंबीर घालतच असतो.
तर कोथिंबीरमधलं पाणी सगळं तुम्ही पुसून घ्या, कारण की ते वाळलेले पाहिजे. आणि मी काय करते की 2 कंटेनरमध्ये कोथिंबीर मी स्टोअर करत असते. एका स्टोरेज बॉक्समध्ये मी एकदम बारीक बारीक कट करून कोथिंबीर स्टोअर करते, जेणेकरून सकाळी खूप गडबड असते ब्रेकफास्टला म्हणा किंवा ह्याला मी पटकन ते चिरलेले कोथिंबीर घेऊन मी त्याच्यामध्ये टाकते. आणि अशा बॉक्सेसमध्ये ठेवल्यामुळे कोथिंबीर खरंच म्हणजे कट केलेली कोथिंबीर एक 8 दिवस तरी माझी तरी राहते, ती खराब होत नाही. आणि बाकीची कोथिंबीर तुम्ही अशा पद्धतीने दुसऱ्या कंटेनरमध्ये स्टोअर करा की ते तुम्ही लगेच घेऊन व्यवस्थितपणे कट करून पटदेशी घालता येईल असे तुम्ही निवडून फक्त त्याचे डेट व्यवस्थित जुळवून ठेवा. तो बघा, मी बाकीची कोथिंबीर सगळी निवडून व्यवस्थितपणे ठेवते. जर तुम्हाला व्हिडिओ हा आवडला असेल आणि महत्त्वाचा वाटला असेल, काहीतरी तुम्हाला याच्यातून मदत मिळाली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तुम्ही नक्की शेअर करा. आपण भेटू अशाच आणखीन महत्त्वाच्या आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Take care. Bye.